नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
मुंबईमधील खारमध्ये जनकल्याण सोशल फाउंडेशनच्या वतीनं संविधान दिन ते मानवाधिकार दिन अभियान संपन्न. मंगळवार दिनांक 10 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी 7 वाजता मुंबईमधील खार उपनगरात जनकल्याण सोशल फाउंडेशनच्या वतीनं 26 नोव्हेंबर संविधान दिन ते 10 डिसेंबर मानवाधिकार दिन असे 15 दिवस घरेलू महिला कामगारांसाठी अभियानाचं आयोजन करण्यात आलं होतं, असे जनकल्याण सोशल फाउंडेशनचे सरचिटणीस सुप्रिया पवार यांनी आमचे मुंबई प्रतिनिधी भारत कवितके यांना कळवलं आहे. सुप्रिया पवार यांनी सांगितलं की गेली 5 वर्षापासून आम्ही घरकाम करणाऱ्या महिला कामगारांसाठी प्रामुख्याने काम करीत आहोत. विशेष करून महाराष्ट्र राज्य कामगार कल्याण मंडळात नोंदणी करणे आणि महिलांना सरकारकडून मिळणाऱ्या योजनांचा लाभ मिळवून देणे हे काम आमच्या जनकल्याण सोशल फाउंडेशनच्या वतीनं करण्यात येतं. त्याचप्रमाणे मुंबईमधील विविध ठिकाणी म्हणजेच उदाहरणार्थ वडाळा, बांद्रा पूर्व, बांद्रा पश्चिम, खार पूर्व, खार पश्चिम, वरळी, चेंबूर आणि सांताक्रूज या ठिकाणीही अभियान राबवण्यात आले. यावेळी महिलांची नोंदणी फॉर्म भरून देणे, संघटित राहण्यासाठी मार्गदर्शन करणे आदी कामे केली. अभियान समारोप 10 डिसेंबर रोजी खार पूर्व विभागात पार पडला. यावेळी संविधान उद्देशिकाचे वाचन करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे ज्येष्ठ साहित्यिक, दलित पॅन्थरचे संस्थापक ज. V. Pawar, advocate Sunil Bhote, advocate Kalpana Bhote उपस्थित होते. यावेळी जनकल्याण सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष संतोष थोरात, सरचिटणीस सुप्रिया पवार, खजिनदार माया राजगुरू, सदस्य जया भोले, शीला कोकणे, रेखा कोल्हे, सुनील मोरे आदी उपस्थित होते. तर घरेलू महिला कामगार 200 पेक्षा जास्त उपस्थित होत्या.
समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही, गणराज्य घडवण्याच्या व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची
धर्मनिरपेक्ष, लोकशाही, गणराज्य घडवण्याच्या व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
संधीची समता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकात्मता
आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकात्मता
यांचे आश्वासन देणारी बंधुता
याच्या आश्वासन देण्याची बंधुता
प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून
प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून
आमच्या संविधान सभेत, मी वाचतो, आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. जय भीम.
जय भीम.
बस.
मुंबई कांदिवली प्रतिनिधी भारत कवितके.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.